नमस्कार मित्रांनो, Sahkarnama न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी अब्बास शेख, संपादक Sahkarnama, आपल्या सर्वांचं या चॅनलमध्ये स्वागत करतो. आज आपण खडकी आणि देऊळगाव राजे या जिल्हा परिषद गटाबद्दल बोलणार आहोत. खडकी आणि देऊळगाव राजे हा जो गट आहे, तर तसं पाहिलं तर खडकी रावणगाव आणि देऊळगाव राजे आणि लिंगाळी वगैरे दौंडचा असा भाग हा वेगवेगळा ज्या पहिले होता, त्याच्यानंतर आता हा तोडून हा एकत्र करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये खडकी आणि देऊळगाव राजे हा गट तयार झालेला आहे. खडकी देऊळगाव राजे या गटामध्ये दिग्गज लोकांची येथे एंट्री होणार आहे. त्याच्यामध्ये जसे आप्पासाहेब पवार, वीरधवल बाबा जगदाळे आहेत, वासुदेव नाना काळे आहेत, त्याच्यामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य काळभोर आहेत किंवा इतर असे दिग्गज आणि मातब्बर लोक इथे आहेत आणि त्याच्यामुळे या गटामधली रंगत आणि चुरस खूपच वाढणार आहे आणि सर्वांचं जवळपास या गटाकडे तसंच लक्ष राहणार आहे. कारण या गटामध्ये आमदार राहुलदादा कुल यांना मानणारे लोक आहेत, वासुदेव नाना काळे या जे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत त्यांना मानणारे लोक आहेत, वीरधवल बाबा जगदाळे यांना लोक मानणारे आहेत, आप्पासाहेब पवार यांनाही मानणारे लोक आहेत, रमेश आप्पांना मानणार सुद्धा इथे खूप मोठ्या प्रमाणात गट आहे. त्याच्यामुळे येथे नेमकं काय होईल याची उत्सुकता सर्वांनाच लागून राहिलेली आहे. आणि नेमकं या गटामध्ये 12 गावं येतात आणि ती कोणकोणती गावं आहेत आता हे आपण पाहूया. खडकी देऊळगाव राजे या गटामध्ये खोरवडी, आलेगाव, कदमवस्ती, देऊळगाव राजे, पेडगाव, वडगाव दरेकर, बोरीबेल, गाडेवाडी, हिंगणी बेर्डी, काळेवाडी, शिरापूर, लोणारवाडी, मलठण, गावडे बगाडे वस्ती, वाटलूज, नायगाव, खडकी, राजेगाव, खानवटे, स्वामी चिंचोली, एकंदरीत या 12 गावांचा समावेश आहे. आणि या गटामध्ये वीरधवल बाबा जगदाळे असतील, आप्पासाहेब पवार असतील किंवा वासुदेव नाना काळे असतील, रमेश आप्पांचे कार्यकर्ते असतील, राहुलदादांचे कार्यकर्ते असतील, प्रशांत भाऊ गिरमकर असतील, आता खडकीचे सुद्धा संजय भाऊ काळभोर, तर त्याच्यामुळे ना याच्यामध्ये रंगत वाढलेली आहे. कारण आता खडकी देऊळगाव राजे या गटामध्ये खडकीपासून तर दौंडच्या खालच्या भागापर्यंत ही 12 चांगली मोठमोठी गावे आलेली आहेत. त्याच्यामुळे त्यांचे उमेदवार सुद्धा चांगले मजबूत असणार आहेत आणि येथील लढत रोमहर्षक अशी बनणार आहे. आता या गटामध्ये नेमकं कोण कोण इच्छुक आहे किंवा लोकांमधून कोणाकोणाची नाव समोर येत आहेत ते आता आपण पाहूया. खडकी देऊळगाव राजे जिल्हा परिषद गटामध्ये आप्पासाहेब पवार, वीरधवल बाबा जगदाळे, केशव काळे, प्रशांत भाऊ गिरमकर, संजय काळभोर, गणेशाबा गायकवाड, अभिमन्यू गिरमकर, रामराजे शिंदे, मुकेश शामराव शितोळे, रामचंद्र शेंद्रे, अझर शेख इत्यादी लोकांच्या नावाची चर्चा आहे. तर मित्रांनो, आपण पाहिलं की या लोकांचे साधारणतः नावाची चर्चा आहे आणि हे लोक येथे उभे राहतील असं एकंदरीत बोललं जात आहे. सर्वात प्रथम तर हा गट, या गटामध्ये एक दोन गावं सोडली ना तर वीरधवल बाबा जगदाळे हे जिल्हा परिषद सदस्य राहिलेले आहेत आणि त्यांची चांगल्या पद्धतीने इथे पकड आहे. त्याचं कारण असं आहे की दौंड शुगर कारखाना हा त्याच भागामध्ये आहे आणि तेथील जो शेतकरी आहे तो वीरधवल बाबा जगदाळे यांच्यासोबत उभा राहताना दिसत आहे. तसेच आप्पासाहेब पवार यांना इथे मानणारा मोठा वर्ग आहे, त्यामुळे त्यांची मजबूत पकड आहे, कारण ते राष्ट्रवादी काँग्रेसचे गेल्या 15-20 वर्षांपासून तालुका अध्यक्ष राहिलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांची चांगली पकड आहे. तिसरे वासुदेव नाना काळे आहेत, यांची या भागामध्ये चांगल्या पद्धतीने पकड आहे, त्यांनाही मानणारे लोक आहे. तर विद्यमान आमदार राहुलदादा कुल यांना सुद्धा चांगल्या पद्धतीने मानणारे लोक इथे आहेत आणि त्यांना सुद्धा भरघोस पद्धतीने मतदान करणारे इथे लोक आहेत. तसेच माजी आमदार रमेश आप्पा थोरात यांनाही मानणारी लोक या ठिकाणी आहेत आणि त्यांनाही या भागामधून बऱ्यापैकी मतदान होत असतं. त्याच्यामुळे ही जी लढत आहे ना, ही तिरंगी म्हणता येईल किंवा चौरंगी म्हणता येईल. इथे विद्यमान आमदार राहुलदादा कुल यांना मानणारे आहेत, रमेश आप्पा थोरात यांना मानणारे आहेत, वासुदेव नाना काळे जे भाजपमध्ये आहेत त्यांना मानणारे आहेत, वीरधवल बाबा जगदाळे यांनाही मानणारे आहेत आणि आप्पासाहेब पवार यांनाही मानणारे लोक आहेत. त्याच्यामुळं या भागामध्ये चांगल्या पद्धतीने टफ फाईट होऊ शकते असं एकंदरीत बोललं जात आहे आणि एकंदरीत चित्र तर तसंच दिसत आहे. कारण आता विद्यमान आमदार राहुलदादा कुल यांचे जे कट्टर समर्थक आहेत ॲड प्रशांत भाऊ गिरमकर, त्यांच्या पत्नी याच ठिकाणी पंचायत समिती सदस्य झालेले आहेत आणि या ठिकाणी वीरधवल बाबा जगदाळे हे जिल्हा परिषद गटामधून निवडून आलेले आहेत मागील वेळी. तर वासुदेव नाना काळे यांचे जे पुतणे आहेत केशव काळे, हे काही फरकाच्या मताने येथून पराभूत झालेले होते. खडकी जो आता भाग आहे इकडे जोडलेला आहे, तर त्या खडकी रावणगाव या गटामधून संजय भाऊ काळभोर हे सुद्धा जिल्हा परिषदला निवडून आलेले होते. त्याच्यामुळे ह्या सर्वांचाच येथे वर्चस्व आहे, सर्वांचीच पकड आहे आणि त्यामुळे येथे नेमकं कोण निवडून येईल याची उत्सुकता सर्वांनाच लागून राहिलेली आहे. आता हे जे काही मी लोकांची नावं घेतली किंवा जे इच्छुक उमेदवार बोलले जात आहेत त्यांची नावं घेतली ना, आता त्यांची नेमकी पदं काय आहेत, त्यांचं कार्य काय आहे हे आता आपण पाहूया. आप्पासाहेब पवार ज्येष्ठ नेते आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि पंचायत समिती सभापती पण होते. त्याच्यानंतर वीरधवल बाबा जगदाळे जे जिल्हा परिषद सदस्य होते, संचालक आहेत दौंड शुगर कारखान्याचे. त्याच्यानंतर केशव काळे जे शिरापूरचे माजी सरपंच आहेत आणि ते ज्येष्ठ नेते वासुदेव नाना काळे भाजपचे यांचे ते पुतणे आहेत. त्यानंतर ॲड प्रशांत भाऊ गिरमकर जनसेवा विकास आघाडीचे ते अध्यक्ष होते दौंड तालुक्याचे. तसेच त्यांच्या पत्नी अपर्णा गिरमकर या पंचायत समिती सदस्य राहिलेले आहेत. त्याच्यानंतर नाव येतं संजय भाऊ काळभोर यांचं, जे माजी जिल्हा परिषद सदस्य होते राजेगाव रावणगाव या गटामधून किंवा खडकी रावणगाव या गटामधून. त्याच्यानंतर गणेश आबा गायकवाड यांचे नाव घेतलं जातं, ते हिंगणी बेर्डी काळेवाडी ग्रामपंचायत सदस्य आहेत. तसेच आमदार राहुलदादा कुल युवा मित्र मंडळ दौंड तालुक्याचे ते अध्यक्ष होते. त्याच्यानंतर नाव येतं अभिमन्यू गिरमकर यांचं, ते भाजप किसान मोर्चाचे दौंड तालुका अध्यक्ष आहेत आणि ते विद्यमान आमदार राहुलदादा कुल यांचे कट्टर समर्थक आहेत. त्याच्यानंतर रामराजे शिंदे यांचंही नाव घेतलं जात आहे. भाजप मोर्चा जिल्हा कार्यकारिणी ते सदस्य म्हणून राहिलेले आहेत. त्याच्यानंतर मुकेश शामराव शितोळे हे खडकी येथील असून ते रमेश आप्पा थोरात यांचे विश्वासू आणि कट्टर कार्यकर्ते आहेत. तसेच रामचंद्र शेंद्रे हे आप्पासाहेब पवार यांच्या गटाकडून इच्छुक आहेत आणि त्यांनी सुद्धा आपण या जिल्हा परिषद गटाला इच्छुक असल्याचं सांगितलं आहे. तसंच जे नाव येत आहे पुढचं ते आहे अझर शेख यांचं, जे स्वामी चिंचोलीचे माजी सरपंच आहेत आणि त्यांच्या पत्नी या सुद्धा या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि ते विद्यमान आमदार राहुलदादा कुल यांचे विश्वासू असे कार्यकर्ते आहेत. तर मित्रांनो, ही जी काही मी नावं घेतलेली आहेत तर या लोकांमध्ये जवळपास सर्वच रतिमहारथी आहेत, सर्वच दिग्गज आहेत आणि टफ फाईट देणारे आहेत. त्याच्यामुळे विद्यमान आमदार राहुलदादा कुल हे नेमका कोणता इथे उमेदवार देतात, तसेच रमेश आप्पा थोरात माजी आमदार हे तिथे कोणता उमेदवार देतात किंवा ते वीरधवल बाबा जगदाळे यांनी ते आता एकत्र होऊन ते वीरधवल बाबा जगदाळेंचंच नाव पुढे घेतात की त्यांच्या कार्यकर्ते सुचवतात, हाही औत्सुक्याचा विषय आहे. त्याच्यानंतर आप्पासाहेब पवार हे ह्या गटातून स्वतः उभे राहतात की ते येथे उमेदवार देतात, हाही औत्सुक्याचा विषय आहे. कारण त्यांनी परवाच आपल्या झालेल्या मुलाखतीमध्ये सांगितलं होतं की बऱ्याच ठिकाणी किंवा बऱ्याच गटांमध्ये काही ठिकाणी आमचे कार्यकर्ते मजबूत आहेत आणि त्याच्यामुळे तिथे आम्ही स्वतः उभं राहण्यापेक्षा आम्ही त्यांना संधी देणार आहे असंही त्यांनी सांगितलं होतं. तसेच भाजपचे ज्येष्ठ नेते वासुदेव नाना काळे यांचा हा जो पूर्ण विभाग आहे त्याच्यावर त्यांची चांगली पकड आहे. ज्यावेळेस ते मागील काळी आमदारकीसाठी या ठिकाणाहून उभे राहिले होते तर तिथं त्यांना चांगल्यापैकी मतदान झालेलं होतं, त्याच्यामुळे आणि जिल्हा परिषदला सुद्धा त्यांना चांगल्या पद्धतीने मतदान झालेलं होतं, ते ZP सदस्यमधून सुद्धा राहिलेले होते. त्याच्यामुळे येथे नेमकं कुणाला संधी मिळणार आणि या ठिकाणी नेमकं कोण निवडून येणार हे सध्या तरी सांगता येणार नाही, कारण इथली लढत ही खूप रोमहर्षक अशी होणार आहे आणि त्याच्यामुळे अनेकांच्या नजरा तिथे खेळलेल्या आहेत. मात्र याच्यामध्ये आप्पासाहेब पवार यांचा फटका नेमका रमेश आप्पा थोरातांना बसणार, राहुलदादा कुल यांना बसणार, वासुदेव नाना काळे यांना बसणार की अन्य अजून याच्यामधून काय नवीन पर्याय येणार हेही लोकांना येथे उत्सुकता लागून राहिलेली आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी नेमकं कोण विजयी होईल हे आता तरी सांगणं अवघडच आहे.
मित्रांनो, आत्तापर्यंत आपण जिल्हा परिषदचे 7च्या 7 गट घेतलेले आहेत आणि हा आपल्याकडचा शेवटचा गट राहिलेला होता, जो खडकी आणि देऊळगाव राजे होता. आज आपण तोही गट पूर्ण केलेला आहे. निश्चितच आता लवकरच आरक्षण जाहीर होईल. आरक्षण जाहीर झाल्यानंतर याच्यामधलं बऱ्यापैकी चित्र जे स्पष्ट होणार आहे. तर आज इतकंच, धन्यवाद.
दररोज लाखो वाचक असलेल्या Sahkarnama news पोर्टलवर आपल्या व्यवसायाची जाहिरात करा आणि आपल्या हक्काचे ग्राहक मिळवा. जाहिरातीसाठी पुढील क्रमांकावर संपर्क साधा: 9096777750.